So आता वाजले 4, निघायला राहिलेत फक्त 2.5 तास आणि फायनली पूर्ण पॅकिंग झाली आहे. तर आता वाजले 4 आणि निघायला राहिलेत फक्त 2.5 तास. 6:30ला आम्ही निघणार. दोन फ्रेंड्स आहेत, ते नेऊन सोडणार. आमच्या कारमध्ये सामान लोड करणार आणि समोरचा एक फ्रेंड आहे तो नेऊन सोडणार आणि अजून एक फ्रेंड आहे, तर दोघे नेऊन सोडणार आहेत. तर मी आता तुम्हाला दाखवते फायनली आमचं लगेज रेडी झालेले आहेत. एक कार्टन केला आहे कारण एवढ्या 8 बॅगा होत्या आणि तिकडे 2 आहेत. तर चला करून झालं आहे. मी आता हे करायला घेते इथे थेपले आणि कशी खिचडी तर बनलेलीच आहे, तीच लाईन येणार आहे. आणि आता आमचे थेपले बनवायला घेते. फ्लाईटमध्ये तर मिळणार पण फ्लाईट लेट आहे, तर त्याच्यामुळे मग तोपर्यंत भूक लागेलच. आता मी ह्याच्यामध्ये थेपले घेतले आहेत पालकचे, आता पॅक केले. इथे हे गरम पाणी घेतलं आहे, त्याच्यानंतर इथे खिचडी घेतली आहे अनिकाची आणि इथे हे दही घेतलं आहे. तर आता हे तयार झालं आहे. आता बॅग भरून घेते. बॅग इथेच खाली गेले आहेत सगळे बॅगा घेऊन गाड्यात, तोपर्यंत सामान लोड करून घेत आहेत. तर आता आम्ही रेडी झालो आहेत इंडियामध्ये निघण्यासाठी. आमचे फ्रेंड आहेत ते येत आहेत आता गाडी घेऊन. आमच्या कारमध्ये आम्ही सगळं सामान लोड केलं आहे, तर ते गाडीत ते सोडून पुन्हा गाडी घेऊन येणार रिटर्न. आणि त्याच्यानंतर मी ते झाडांना पाणी वगैरे घालायला फ्रेंडकडे की दिली. बाप्पाला वगैरे नमस्कार करून घेतो आणि आता निघतो. तर आता आम्ही देवाला वगैरे नमस्कार करून घेतो आणि आता निघतो. ॲक्च्युली बत्ती नाही लावू शकत, बाहेर जातो नुसतंच नमस्कार. भुवीने नमस्कार केला. उतरलो आणि आता अनिकेत बॅगा नेऊन आतमध्ये ठेवतायत आणि भुवी चालली आहे बॅग घेऊन. मी इथे थांबली आहे अनिकासोबत बॅगांकडे, एक तिकडे नेऊन ठेवताय. चला आता पूर्ण जर्नी स्टार्ट झाली आहे. एअरलाईन्स आहे ती आहे व्हर्जिन अटलांटिक. तर आता इथे आणि आता चाललो आहे आम्ही सिक्युरिटीला. सो आता बॅग चेक इन केले, आता सिक्युरिटीला चाललो आहे. तर सिक्युरिटी झाल्यानंतर मग आम्ही जाऊन बसू तिकडे. ॲक्च्युली 11ची फ्लाईट आहे पण आम्ही 6:30लाच इथे आलो, त्यामुळे रश अजिबात नव्हती. आणि अनिका आता पळते. चालतो आहे टाइमपास करत करत. लांब आहे ना अनिकेत, खूपच चालावं लागतंय.
खूपच लांब आहे. 133, 133 अजून 100 पण आलं नाही आहे आणि अजून त्याच्या पुढे 100 रीच केलं.
तर हां, मी तर मास्क काढला आता, कारण अनिका त्या मास्कला पूर्ण हात लावत राहते म्हणून. सो आता चला गेटकडे जाऊया.
भुवीला भरवते आणि माझं पण फास्ट आहे, तर हे थेपले घेऊन आली आहे पालकचे आणि कड. तर आता भुवीला पण भरवून घेतो, कारण जोपर्यंत फ्लाईट आमची लागेल तोपर्यंत भुवी झोपून जाईल. ती बिचारी सकाळी उठली, ती बिचारी सकाळी उठली आहे 6 वाजता. तर चला आता आम्ही खाऊ. आता आम्ही गेटवर आलो, आता बोर्डिंग चालू होईल थोड्या वेळाने. लागल्या. हीच आहे आमची वर्जिन अटलांटिक I think. आता बोर्डिंगला सुरुवात झाली आहे. आता बोर्डिंगला लाईनमध्ये उभे आहोत.
बघ जरासा झाला ना. गोवी. चलो गो. सो आता कनेक्शनला मी जातोय. ॲक्च्युली खूपच कमी वेळ आहे, अर्धा तास. भुवी, कीप वॉकिंग. खूपच आमची घाई होते, पण होपफुली आम्ही पोहोचू वेळेत. अजून 30 मिनिट्स आहेत.
ॲक्च्युली आता आमचं लंडन एअरपोर्टवर सिक्युरिटी चेक इनला खूप जास्त वेळ गेला. प्रत्येक गोष्ट त्यांनी चेक केली आणि खूप बेकार आहे. हा फर्स्ट एक्सपिरियन्स असा होता की एवढा वेळ सिक्युरिटी चेक इनला गेला. पूर्ण USमध्ये सिक्युरिटी झालेली होती, पण इथे खूपच वेळ गेला आमचा. सगळ्या बॅगा आमच्या गेल्या आणि खूप साऱ्या वस्तू त्यांनी थ्रो केल्या, ज्याचं प्रिस्क्रिप्शन आमच्याकडे डाउनलोड होत नव्हतं ते वालं. खूप साऱ्या मेडिसिन, मॉट्रिन वगैरे हे सगळंच गेलं. तर चला आता फ्लाईट लागली आहे, मिनटं आहे टेक ऑफ व्हायला. भुवी, कम फास्ट. झाली आमची फ्लाईट मिस होईल, खूपच धावावं लागतंय. कट्टोकट आलो, खूप धावधाव. बोर्डिंग चालू झालंय.
फायनली इंडियामध्ये उतरलो
फायनली आम्ही भारतात उतरतोय, फ्लाईट लँड होते आणि त्यावेळचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो आपल्या धरती मातेला बघून. मला तर खूपच भारी वाटतं नेहमीच.
आणि मस्त वाटतंय. आपल्या कंट्रीमध्ये आल्यानंतरची फिलिंग वेगळीच असते. आलो इमिग्रेशनला. आता आम्हाला फॉरेन पासपोर्टच्या तिथे जावं लागेल, कारण अनिका तिकडे बॉर्न असल्यामुळे. तर आता आम्ही चाललोय आणि ते चाललेत लाईनमध्ये. हे बघा, इथे लाईन आहे, OCI sticker visa. हे बघ, हे बघ अनिकेत, तिथून जायचंय. एक फ्रेंड आहे, एअरपोर्टला काम करतो सर, तो आलाय आता इथे, म्हणजे तिथेच आलेला, ह्याच्या बाहेरच आलेला फ्लाईटच्या. आणि तो कायमच येतो, ज्यावेळी आम्ही US वरनं येतो त्यावेळी न्यायला. आता तो ट्रॉली आणायला गेलाय. तर आता आम्ही आलोय बॅगेज घ्यायला. कुठे? भुवीचा काका आलाय बाहेर भेटायला.
कोण आहे बाबू? भुवी?
तर आता आम्ही बसलोय कॅबमध्ये आणि मुंबईचं ट्रॅफिक सुरू झालंय. खूपच ट्रॅफिक आहे समोर पूर्ण. आणि आता आम्ही घरी चाललोय. घरी म्हणजे आम्ही चाललोय आता अनिकेतच्या काकीच्या घरी. सो आमचा जो रूम आहे, आम्ही राहतो तिथे दिलेला आहे. सो आम्ही अनिकेतच्या काकीच्या घरी चाललोय. आणि आता गणपती आहे, तर अनिकेतची काकी आणि गावी गेली आहेत आणि अनिकेतची आई तिथे आली आहे. सो आता आम्ही चाललोय त्यांच्या रूमवर. आणि मग आम्ही 2-3 दिवसात कुठे जाणार बाबू? गावी. ट्रॅफिक खूपच होतं, तर आता थोडं कमी झालंय आणि आता एकदम पोचू आता आम्ही अर्ध्या तासात घरी. सो आता आम्ही इथे खाली थांबलोय आणि आता सामान काढताय तिथे. आणि भुवी गेली वर. भुवीला हे नव्हतं, थांबायचं नव्हतं, ती गेली धावत धावत वर. आजीला बघितलं आणि वर गेली ती आजीसोबतच, कारण आजी गेलेली तिची डॉक्टर जवळ. सो ते खालीच भेटली तर ती गेली वर. आम्ही कॅबमधून मी बघितलं आणि गेली ती वर.
ते काय आहे, यांच्या बिल्डिंगच्या आतमध्ये लिफ्ट नाही आहे. 3 फ्लोअरची बिल्डिंग आहे, तो त्याच्यामुळे त्यांनी इथे एक आता माणूस केलेला आणि मग त्यांनी आता सगळ्या बॅगा नेऊन वर देणार आहेत ते. तर ॲक्च्युली सगळ्या बॅगा वर गेलो. ॲक्च्युली ह्यांची बिल्डिंग आहे ती थर्ड फ्लोअरची आहे आणि काकी आणि थर्ड फ्लोअरवर राहतात. तर आता आम्ही चालली आहे.
आधी इकडची हवा जरा टाईट होते, आवाज येतो.
भुवी आमच्या आधीच आत गेली आहे, कारण आजी खालीच भेटली भुवीला. आजी डॉक्टरकडे गेलेली.
थांब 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 थांब.
चल, thank you, welcome.
इकडे बघ.
काय करायचंय?
असं परत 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 कर केल्यावर.
फायनली आम्ही घरात पोचलो आणि बॅगा पण सगळ्या वर आल्या आणि आता खूप जास्त भूक लागली आहे.
बापरे.
आम्ही आता फ्रेश होतो आणि आता आमची लॉस एंजलिस टू इंडियाची जर्नी इथे संपते आहे. आणि सगळ्यांना आई पण आता खूप दिवसांनी व्हिडिओ दिसतील. डॉक्टर जवळ गेलेल्या तर भुवीला खालीच मिळाल्या, तर भुवी आधीच वर आलेली.